आणि यानंतर राज्यातल्या आणि देशातल्या इतर महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा घेऊयात. देशातल्या प्रमुख बँकांना 9,000 कोटींचा चुना लावून लंडनमध्ये पळालेल्या विजय माल्याभोवती कारवाईचा फास आवरण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी थेट ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांची भेट घेतली आहे. भारतात आर्थिक गुन्हे करून लंडनमध्ये लपलेल्या गुन्हेगारांचं प्रत्यार्पण करण्यासंदर्भात मोदी आणि थेरेसा यांच्यामध्ये चर्चा झाली. जर्मनीतल्या हॅम्बर्गमध्ये G20 देशांच्या परिषदेनिमित्त दोन्ही नेते एकमेकांशी भेटले. दरम्यान मोदींच्या प्रस्तावाला थेरेसा यांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळे विजय माल्याच्या अडचणीत आता वाढ झाली आहे. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी राजदचे नेते लालू प्रसाद यादव यांच्या कुटुंबियांच्या संपत्तीवरती छापेमारी सुरूच आहे. लालूंची मुलगी खासदार मीसा भारती आणि जावई शैलेश हे देखील तपास यंत्रणांच्या रडारवर आहेत. याच पार्श्वभूमीवरती ईडीनं मीसा भारती यांच्या दिल्लीतील निवासस्थानी आणि कंपन्यांवरती काल छापे मारले. कारवाई दरम्यान मीसा भारती यांचा मोबाईल आणि महत्त्वाची कागदपत्र जप्त करण्यात आली आहेत. मिशेल नावाच्या कंपनीवरती ईडीने ही कारवाई केली आहे. याच कंपनीत शेल म्हणजेच बनावट कंपन्यांच्या माध्यमातून पैसा आल्याचा आरोप आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांना नागपूर खंडपीठानं नोटीस बजावली आहे. फुंडकर संचालक असलेल्या खामगाव अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेतील घोटाळ्याप्रकरणी ही नोटीस पाठवण्यात आली आहे. या बँकेनं 2007 ते 2008 मध्ये शेतकरी पीक कर्ज माफीसाठी बोगस कागदपत्र दाखवली आणि 4 कोटी 50 लाख रुपये लाटले गेले असा आरोप आहे. या प्रकरणी मधुकर पागृत या शेतकऱ्यानं जनहित याचिका दाखल केलेली होती. त्याची दखल घेत खंडपीठानं बँकेचे अध्यक्ष आणि सर्व संचालकांना नोटिसा बजावल्यात. विशेष म्हणजे या अगोदर RBIनं देखील या घोटाळ्याची चौकशी केली आहे. शिर्डीत काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नव्या पाणी पुरवठा योजनेच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, पालकमंत्री राम शिंदे यांनी उपस्थिती लावली. यावेळी विखे आणि मुख्यमंत्र्यांनी एकमेकांचं भरभरून कौतुक केलं. विखेंनी आपली मुख्यमंत्र्यांसोबत मैत्री असल्याचं म्हटलं. त्यावरती बोलताना मुख्यमंत्र्यांनी विखेंचे विरोधी पक्षात अनेक मित्र आहेत, पण स्वपक्षात बरेच विरोधक असल्याचा चिमटा काढला.
मित्र आहे, आम्ही एकत्र बसतोय, बोलतोय. खरं म्हणजे एकदा केव्हा तरी जाहीरपणे त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला पाहिजे म्हणून खरं म्हणजे आम्हाला असं होतं. आमच्या मैत्रीला शिक्कामोर्तब झाला मित्र, आता काय हरकत नाही तुम्हाला. आमची मैत्री झाली पाहिजे, त्याच्यावर तुम्ही संमती घ्या सगळ्यांनी हातवर करा. संमती झाली पाहिजे.
आमच्या लोकांचा आक्षेप पाहिजे.
मालवणमध्ये सहाय्यक मत्स्य आयुक्तांना मासे फेकून मारणाऱ्या आमदार नितेश राणे आता शिवसेनेवरती बरसलेले आहेत. माझ्यावरती कारवाई करून शिवसेना मच्छीमारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप नितेश राणेंनी केलाय. तसंच आयुक्तांना मासे फेकून मारल्याचा कुठलाच पश्चाताप नसल्याचं देखील नितेश राणे म्हणतायत. गरज पडली तर हसत हसत तुरुंगात जाईन असंही राणेंनी काल मुंबईत पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
पश्चाताप बिलकुल होत नाही, उलट मला समाधान व्यक्त होत आहे की ह्या पुढे कुठलाही हा मत्स्य अधिकारी त्याच्या त्याच्या खुर्चीवर बसून आमच्या पारंपरिक मच्छीमारांवर अन्याय करणार नाही. त्यालाही वाटेल की बाबा पारंपरिक मच्छीमारांच्या बरोबर आज राणेसाहेब आहेत, नितेश राणे आहेत आणि सगळेच कार्यकर्ते आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. आज त्यांच्याबद्दल ही धाक, त्यांच्याबद्दल ही भीती, कोणाची ह्या अधिकाऱ्यांवर कोणाची तरी धाक किंवा भीती असली पाहिजे, अशी एक भावना सिंधुदुर्गामध्ये निर्माण होईल, यामध्ये निश्चित पद्धतीने समाधान आहे.
मालवण मासळी प्रकरणावरती नारायण राणेंनी नितेश राणेंच्या आंदोलनाचं समर्थन केलंय. नितेश यांनी जे केलं ते आंदोलनाचा भाग होता असं राणे म्हणाले. ते काल सिंधुदुर्गात पत्रकारांशी बोलत होते. पर्सिसनेट असो किंवा पारंपरिक मासेमार असो अशा दोघांची आपण बाजू घेतल्याचं राणेंनी सांगितलं. तसं संबंधित अधिकाऱ्यांचा मुद्दा अधिवेशनात मांडणार असल्याचं देखील राणेंनी स्पष्ट केलंय. शिवसेनेला फक्त ढोलच वाजवण्याचं काम येतं, त्यांचा वैचारिक मजला रिकामा आहे असा टोला देखील यावेळी नारायण राणेंनी लगावला.
एकापेक्षा अनेक आंदोलक एकत्र आले तर स्वरूप बदलतं, तशातला तो भाग आहे. त्यामुळे त्यांनी केलेली प्रक्रिया, मी एवढंच म्हणेन, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी तो गेला, त्यामुळे त्या गोष्टीचं मी समर्थन केलं. मारल्याचं नाही तर त्या आंदोलनाचं.
फडणवीसांचं सरकार गोंधळलेलं सरकार आहे. मुख्यमंत्री एक आणि अधिकारी दुसरंच काहीतरी बोलत असतात अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून टीकास्त्र डागलंय. कल्याणमध्ये झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात ते बोलत होते. दरम्यान थेट जनतेतून सरपंच निवडीच्या निर्णयावर देखील अजित पवारांनी टोला हाणलाय. गेल्या काही निवडणुकांमध्ये पराभवाला सामोरं जाणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसनं पक्षांतर्गत बदल करण्याचा निर्णय घेतल्याचं समजतंय. कल्याणप्रमाणेच अहमदनगरमधल्या मेळाव्यात बोलताना देखील अजित पवारांनी तसे संकेत दिले.
तुम्ही पण पाहताय, एकदा स्वतः मुख्यमंत्री एक आकडा सांगताय, पुन्हा दुसरे मंत्री दुसरंच काही बोलतायत, तिसरे त्यांचे मंत्री तिसरं सांगतायत, पुन्हा मुख्यमंत्री सांगतायत नाही 2012 नाही आता 2009 पर्यंत करायचं, असं ते सगळं गोंधळलेलं त्यांचं ते वातावरण आहे.
कल्याणमधल्या कार्यक्रमात अजित पवारांनी शिवसेनेवरती टीका केली आहे. शिवसेनेच्या ताब्यात असलेल्या कल्याण डोंबिवली पालिकेचे वाभाडे काढताना अजित पवारांनी तिथं घोंगावणाऱ्या माशांचा आधार घेतला आणि मेळाव्यात एकच हशा पिकला.
करताना पण एवढ्या माश्या पायावर इकडे तिकडे बसायच्या. मी म्हणलं माझ्या शर्टला यावेळेस खळ जास्त झाली का काय कोणाला माहिती, शपथ ना खळ जास्त झाली की माश्या येतात. मी नंतर हळूच म्हणलं गणेश नाईकांच्या इथे आहे का, तर त्यांच्याकडे माश्या. मग तटकरे साहेबांच्याकडे ते फार कडक काम असतं, मग तिथंही माश्या.
नाशिकच्या समृद्धी महामार्गासाठी जमिनीचा दर जाहीर करता शेतकऱ्यांचा आगडोंब झालाय. इगतपुरी आणि सिन्नर तालुक्यातील 49 गावच्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सरकारच्या दरपत्रकाची काल होळी केली. तसंच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. जर सरकारनं समृद्धी महामार्ग रद्द केला नाही तर शेतकऱ्यांनी 45 फास तयार ठेवलेले आहेत आणि आपलं सरणही रचून ठेवलंय, याची दखल सरकारनं घ्यावी असा इशारा आंदोलकांनी दिलाय. तसंच आम्ही आमच्यासोबत आमच्यावरती दबाव टाकणाऱ्या अधिकाऱ्यांनाही घेऊन जाऊ असंही त्यांनी आंदोलकांनी दम दिलाय. मथुरा पॅसेंजरमधील प्रवासी जुनेद खान हत्या प्रकरणी फरार असलेल्या मुख्य आरोपीला महाराष्ट्रातल्या धुळे जिल्ह्यातून अटक करण्यात आली आहे. नरेश इंद्रसिंग जाट असं या आरोपीचं नाव आहे. हरियाणा रेल्वे पोलिसांनी ही कारवाई केली आहे. 22 जून रोजी दिल्लीहून आपल्या गावी परतणाऱ्या जुनेद खान या 16 वर्षीय मुलावरती गाझियाबाद मथुरा ट्रेनमध्ये जमावानं हल्ला केला. यात एकानं चाकू भोसकल्यानं जुनेदचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी दिल्लीतल्या एका खासगी कर्मचाऱ्यासह 5 जणांना अटक करण्यात आली होती. गुजरातच्या सुरतमध्ये जीएसटीला विरोध करत कपडा व्यापाऱ्याचं आंदोलन सुरूच आहे. जवळपास 40,000 व्यापाऱ्यांचा जीएसटी विरोधात संप सुरू आहे. या आंदोलनादरम्यान सुरतमध्ये हजारो कापड व्यापारी रस्त्यावरती उतरले होते. शहरातल्या टेक्स्टाईल मार्केटपासून रिंग रोड पर्यंत काल मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला थोपवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्जही केला. जीएसटी हटवून करवसुली करण्यात यावी अशी व्यापाऱ्यांची मागणी आहे. दरम्यान कापड मार्केट बंद असल्यानं दररोज 450 कोटींचं नुकसान होत आहे. जीएसटीमुळे बदललेल्या नव्या किमतींचे स्टिकर्स वस्तूवरती न लावल्यास उत्पादकांना 1 लाखांपर्यंतचा दंड आणि 1 वर्षांपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. केंद्रीय ग्राहक व्यवहार मंत्री रामविलास पासवान यांनी ही माहिती दिली आहे. जीएसटी लागू होण्याच्या आधीचा माल खपवण्यासाठी उत्पादकांना सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे. या वस्तूंवरती जीएसटी नुसार दर लावण्यात आलेले नाहीत तर दंडात्मक कारवाई होणार आहे. तसंच ग्राहकांना याबाबत कोणतीही तक्रार करायची असल्यास केंद्रानं एक समिती देखील स्थापन केली आहे. तर 60 हेल्पलाईन देखील जाहीर करण्यात आलेले आहेत.
सध्या भारत आणि चीन सीमेवरती तणावाची स्थिती आहे. चीनकडून युद्धाच्या धमक्याही दिल्या जात आहेत. अशा स्थितीत भारतीय सैनिक देखील त्याचं प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज असल्याची माहिती केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी दिली आहे. ते काल वाशिममध्ये बोलत होते. 1962 आणि आजच्या परिस्थितीत खूप फरक आहे. आता भारतीय सैन्याची क्षमता वाढली आहे, याचं ताजं उदाहरण म्हणजे सर्जिकल स्ट्राईककडे बघता येईल, असंही भामरे म्हणाले. हिंदू सरकार चित्रपटात इंदिरा आणि संजय गांधींची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झालाय, त्यामुळे चित्रपट प्रदर्शित झाला तर राज्यात तीव्र पडसाद उमटू शकतात, असा इशारा विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिलाय. वस्तुस्थितीशी छेडछाड करून दिवंगत पंतप्रधान इंदिरा गांधी आणि स्वर्गीय संजय गांधी यांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न झाला तर काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरून रोष व्यक्त करू शकतात. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगानं निर्माण होणाऱ्या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात तातडीनं हस्तक्षेप करावा, अशी मागणी राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. पावसानं पाठ फिरवल्यामुळे विदर्भातील जिल्ह्यांमध्ये पाणी टंचाईचं संकट उद्भवलंय. गेल्या वर्षी जुलैमध्ये नागपूर विभागातील तलावांमध्ये 22% इतका पाणीसाठा शिल्लक होता. मात्र यावर्षी फक्त 11% पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे पाण्याअभावी शेती कशी करायची असा प्रश्न विदर्भातील शेतकऱ्यांना पडलाय. तर तिकडे पावसानं दडी मारल्यामुळे मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीची वेळ आली आहे. जूनच्या अखेरीस पावसानं चांगली हजेरी लावली, त्यामुळे शेतकऱ्यांनी मूग, उडीद, कापूस, सोयाबीन पेरलं. मात्र जुलै सुरू होताच वरुणराजानं मराठवाड्यात देखील पाठ फिरवली आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आज साईबाबांच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची गर्दी झाली आहे. काल गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या पहिल्याच दिवशी एका भक्तानं चक्क 2 किलो सोन्याच्या पादुका साईबाबांच्या चरणी अर्पण केल्या. 3 दिवसाच्या गुरुपौर्णिमा उत्सवासाठी सगळा मंदिर परिसर सध्या सजवण्यात आलाय. मंदिर परिसराला फुलांची आकर्षक सजावट देखील करण्यात आली आहे. तर मंदिरावर विद्युत रोषणाई केली गेली आहे. भक्तांच्या सुरक्षेसाठी मोठा फौजफाटा शिर्डीत तैनात आहे. सध्या शिर्डीमध्ये देशभरातून भाविकांची गर्दी होतीये. शेकडो पालख्या साईनामाचा गजर करत ढोल ताशांच्या निनादात वाजत गाजत साईंच्या शिर्डीत दाखल झाले आहेत. देवतारी त्याला कोण मारी या म्हणीची प्रचिती औरंगाबाद रेल्वे स्थानकावरती बघायला मिळाली. औरंगाबाद रेल्वे स्टेशनवरती प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून मनमाड काचीगुडा पॅसेंजर रवाना झाली. यावेळी काही प्रवासी धावत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करत होते. त्यातील एका प्रवाशानं आपल्या 3 वर्षीय चिमुरड्याला गाडीत चढवलं आणि नंतर स्वतः चढण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र डब्यातील गर्दीमुळे सर्व प्रवासी बाहेर फेकले गेले. बाहेर फेकले गेलेले प्रवासी फलाटावरती पडले तर तो चिमुरडा प्लॅटफॉर्म आणि ट्रेनमधील मोकळ्या जागेतून थेट खाली कोसळला. सुदैवानं हा चिमुरडा रेल्वेच्या चाकाखाली न आल्यानं थोडक्यात बचावलाय.
मुंबईतल्या 1993च्या बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपीला बिजनोरमधून अटक करण्यात आली आहे. कदीर अहमद असं या अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याच्यावरती टाडा अंतर्गत गुन्हा दाखल आहे. गुजरात आणि उत्तर प्रदेशच्या ATSने ही संयुक्त कारवाई केली आहे. 1993च्या बॉम्बस्फोटासाठी टायगर मेमनकडून स्फोटक वस्तूंचा पुरवठा करण्यात आलेला होता. त्यात कदीरचा देखील हात होता. सध्या कदीर अहमद गुजरात पोलिसांच्या ताब्यात आहे. निफाडचे शिवसेना आमदार अनिल कदम यांनी शिवीगाळ करून मारहाण केल्याचा आरोप नाशिकच्या एका ठेकेदारानं केलाय. राज्य परिवहन महामंडळाच्या ठेक्यासंदर्भात त्यांनी ही मारहाण केल्याचा आरोप ठेकेदार अनिल भिडे यांनी केलाय. या संदर्भात त्यांनी सरकारवाडा पोलिसात तक्रार नोंदवली आहे. मात्र भिडेंच्या तक्रारीची नोंद होताच आमदार अनिल कदम यांनी आपल्यालाच ठेकेदारांना मारहाण केल्याची तक्रार पोलिसात दिली आहे. दरम्यान आता परस्पर विरोधी तक्रारी दाखल झाल्या असून पोलीस तपास करतायत. नाशकात दिवसेंदिवस गुन्हेगारीमध्ये वाढ होत चालली आहे. शिवमिलन सिंग या युवकावरती अज्ञातांकडून गोळीबार करण्यात आला. त्याच्यावरती खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या हल्ल्यामागील कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस अधिक तपास करतायत. गेल्या 10 दिवसात नाशकात गोळीबाराची ही दुसरी घटना असून शहरात पोलिसांचा वचक आहे की नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. बातमी क्रिकेटच्या मैदानातून. एक दिवसीय मालिकेमध्ये विजय मिळवल्यानंतर आता विराट कोहलीची टीम इंडिया T20 सामन्यासाठी सज्ज झाली आहे. भारत आणि वेस्ट इंडिजमध्ये आज एकमेव T20 सामना खेळवला जाणार आहे. एक दिवसीय मालिकेमध्ये वेस्ट इंडिजला 3-1 अशी धूळ चारल्यानं भारतीय खेळाडूंचा आत्मविश्वास चांगलाच उंचावलाय. पण त्याचवेळी वेस्ट इंडिज संघात धडाकेबाज ख्रिस गेलचं पुनरागमनही झालंय. त्यामुळे सावध पवित्रा म्हणून भारतीय संघाच्या फलंदाजीच्या क्रमामध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे. हा एकमेव T20 सामना जिंकत वेस्ट इंडिज दौऱ्याचा शेवटही गोड करण्याचा प्रयत्न आज टीम इंडिया करणार आहे. दुसरीकडे महिला क्रिकेट विश्वचषकात आणि दक्षिण आफ्रिकेनं भारताचा विजयरथ रोखलेला आहे. या पराभवामुळे मिताली राजच्या संघाचं मिशन सेमीफायनल थोडंसं लांबणीवर पडलंय. दक्षिण आफ्रिकेनं प्रथम फलंदाजी करत 273 धावांचा डोंगर उभारला. दमदार फॉर्मात असलेल्या भारतीय संघाची सुरुवात धडपडत झाली. 273 धावांचा पाठलाग करताना भारताचा महिला संघ 158 धावा करून तंबूत परतला. दादा कोंडके यांचा हटके अभिनय आणि त्यांच्या खास शैलीतल्या विनोदी डायलॉगची मेजवानी लवकरच तुम्हाला घर बसल्या टीव्हीवर बघायला मिळणार आहे. कारण 15 वर्षांपासून दादा कोंडकेंच्या चित्रपटाच्या राईट्स संदर्भात सुरू असलेला खटला पुणे सत्र न्यायालयानं काल निकाली काढलाय. दादा कोंडके यांच्या 17 चित्रपटांचे अधिकार त्यांच्या भाचेसून माणिक मोरे यांना बहाल करण्यात आले. नुपूर कंपनीनं दादा कोंडकेंच्या चित्रपटांच्या पायरेटेड CD आणि DVDची विक्री केल्याचा आरोप करत माणिक मोरेंनी हा खटला दाखल केलेला होता.
ज्यांच्या नावावरती 1 लाखांहून अधिक मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया केल्याचा जागतिक विक्रम आहे, असे मुंबईतल्या जे जे रुग्णालयातील डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या आयुष्यावरती मराठी चित्रपट बनवण्यात आलाय. अभिनेता मकरंद अनासपुरे तात्याराव लहानेंची भूमिका साकारणार आहेत. Doctor Tatyarao Lahane Angaar power is within असे या चित्रपटाचं नाव आहे. आश्चर्याची बाब म्हणजे या चित्रपटाचे दिग्दर्शक विराग वानखडे यांनी चक्क आपलं नेरूळचं घर विकून या सिनेमासाठी पैसे उभे केले. अमेरिकेच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात सादरीकरणासाठी यंदा मराठमोळ्या ढोल पथकाला संधी मिळाली. 4 जुलैला अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन होता आणि त्यानिमित्तानं राजधानी वॉशिंग्टनमध्ये स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम पार पडला. या संपूर्ण कार्यक्रमात देवगर्जना या एकमेव भारतीय आणि मराठमोळ्या पथकाला सादरीकरणाचा मान मिळाला. साधारण 5 वर्षांपूर्वी अमेरिकेत समीर मंगरुळकर, अभिजित पानसे आणि देव मंगरुळकर यांनी देवगर्जना हे पथक सुरू केलं होतं. या पथकातले सर्वजण मूळचे अमेरिकेतच जन्मलेले आहेत, मात्र त्यांची अदाकारी अगदी मुंबई पुण्याच्या ढोल पथकांसारखी होती. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शनिवारी त्यांची मुलगी इवांका हिच्या नावानं महिला उद्योजकता विकासासाठी नवीन निधीची घोषणा केली आणि यासाठी जागतिक बँक ही महिलांना आर्थिक मदत करणार. शनिवारी G20 शिखर परिषदेत बोलताना ट्रम्प यांनी ही घोषणा केली आहे. महिलांना उद्योगाची संधी मिळणार तर आहे, परंतु करोडो लोकांना देखील याचा फायदा होईल असा आशावाद ट्रम्प यांनी यावेळी बोलून दाखवला. चीनच्या सैन्यानं शनिवारी त्यांच्या सैन्याच्या छावण्या सर्वसामान्यांसाठी खुल्या केल्या. चायनीज सैन्याचं सामर्थ्य देशातील नागरिकांना कळावं यासाठी या छावण्या खुल्या करण्यात आलेल्या आहेत. चीनी सैन्याकडील शस्त्रास्त्र, सुसज्ज युद्धसामग्री यांचं प्रदर्शन यावेळी सैन्यानं केलं. हाँगकाँगमध्ये हे प्रदर्शन भरवण्यात आलं. शाहरुख खान त्याच्या प्रत्येक सिनेमाच्या प्रमोशनला कपिलच्या शोला पहिली पसंती देतो आणि यावेळी देखील जब हॅरी मेट सेजल या सिनेमाचं प्रमोशन करण्यासाठी किंग खान कपिलच्या मंचावरती पोहोचला, पण शूटिंग न करताच त्याला परतावं लागलं. या खास भागाचं शूटिंग सुरू होण्याच्या काही तास आधीच कपिल शर्माची तब्येत बिघडली आणि त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करावं लागलं. त्यामुळे सेटवरती पोहोचलेले शाहरुख अनुष्का शूट न करताच माघारी परतले. अभिनेता रणवीर सिंगचा हा पुतळा सध्या सोशल साईटवरती चर्चेत आहे. पॅरिसमधल्या ग्रेवा इथं रणवीरचा पुतळा उभारण्यात आलाय. त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या पुतळ्याचं अनावरणही करण्यात आलं. मात्र या पुतळ्यात आणि रणवीरमध्ये फारसं साम्य दिसत नाहीये, त्यामुळे नेटिझन्सकडून याची खिल्ली उडवली जाते. कुणी या पुतळ्याला अक्षय कुमार म्हणतंय तर कुणी शामक दावर.
संजय लीला भन्साळी यांच्या आगामी पद्मावती या सिनेमासाठी दीपिकानं तब्बल 12 कोटी मानधन घेतल्याची चर्चा आहे. मुंबई मिरर या इंग्रजी वृत्तपत्रानं ही बातमी दिली आहे. याआधी भन्साळींच्याच रामलीलासाठी दीपिकानं 1 कोटींचं तर बाजीराव मस्तानीसाठी 7 कोटींचं मानधन घेतलं होतं. दीपिकाच्या या मानधनाने निर्माते मात्र आश्चर्यचकित झाले. अभिनेत्री सोनम कपूर आणि तिचा मित्र आनंद आहुजा यांच्या लिंकअपच्या चर्चांना सध्या उधाण आलंय. नुकतेच हे दोघे लंडनला फिरायला गेलेले होते. इतकंच नाही, अधूनमधून यांचे एकत्रित फोटोज देखील सोशल मीडियावरती पाहायला मिळतात. त्यामुळे हे लव्ह बर्ड्स सध्या चांगले चर्चेत आहेत. ब्रेटली, ड्वेन ब्रावो पाठोपाठ आता भारताचा फिरकी गोलंदाज हरभजन सिंग देखील गाताना दिसेल. संगीतकार मिथुनच्या एका गाण्याला हरभजन आवाज देतोय. देशातल्या सामान्य व्यक्तींनी केलेल्या असामान्य कार्याला या गाण्यातून सलाम देण्यात येईल. डिसेंबरमध्ये हे गाणं आपल्या भेटीला येईल. सलमान खान आणि रणबीर कपूर एकमेकांसमोर येण्याचं नेहमीच टाळत असतात आणि याचा प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. नुकतंच यशराज स्टुडिओमध्ये सलमान आणि शाहरुख शूटिंग करत होते. योगायोगानं रणबीर देखील तिथं फिल्मच्या प्रमोशनसाठी पोहोचला. यावेळी रणबीरनं शाहरुखची भेट घेतली खरी, पण सलमान तिथून गेल्यानंतर. याआधी सलमानने कतरीनाची भेट घेताना रणबीर समोर जाणं टाळलं होतं.